जिल्हा परिषद मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द येथे दिनांक 15/11/2025 रोजी आयडल कम्प्युटर सेंटर, चार वर्ग खोल्या, सीसीटीव्ही कॅमेरे, वायफाय इंटरनेट सुविधांचे लोकार्पण आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या शिल्पा कापुरे यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे औचित्य साधून भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांचे भाषण. कार्यक्रमात आमदार नितीन पवार यांनी मनोगतात सांगितले की, जिल्हा परिषद मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द शाळा नाशिक जिल्ह्यात एक आदर्श मॉडेल म्हणून नावारूपास येत आहे. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे कोटक एज्युकेशन फाउंडेशनने एक सुंदर अशी 1 कोटी 60 लाखाची अतिसुंदर अशी सात वर्ग खोल्यांची सुसज्ज अशी इमारत उभी करून दिली आहे. मॉडेल स्कूल म्हणून शासनाने 2 कोटी रुपये दिले. नवीन इमारतीचे काम प्रगतीपथावर आहे आणि या ठिकाणी सुंदर अशी आयडल कम्प्युटर लॅब आहे, सुसज्ज अशी सायन्स लॅब आहे, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, वायफाय नेटवर्क सुविधा. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत वर्ग असून एकूण विद्यार्थी संख्या 250 इतकी आहे. या निमित्ताने आमदार यांनी विद्यार्थ्यांच्या शाळेचे कौतुक केले. शाळेविषयी काही अडचणी असल्यास निश्चितच मदत करू असे आवाहन केले. कार्यक्रमात गटशिक्षणाधिकारी पी. पी. महाले, विजयजी शिरसाट, राजू पवार पाटील, पंडित बहिरम, कुंदन हिरे, कैलास बहिरम, रमेश बागुल, शिल्पा दिलीप कुवर, रघुनाथ महाजन, भगवान बागुल, रघुनाथ बहिरम, कृष्णा बागुल, नामदेव गवडी, रवींद्र बहिरम, भावडू महाले, प्रभाकर बागुल, काशीराम बागुल, निलेश बागुल, भानसी sir, Bhoye sir, Bagul sir, Chavan sir, Raut sir, Chavan madam, Kuwar madam, Pawar madam, Bahiram madam, Kolhe sir, Kapse sir व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, संपादक खुशाल देवरे, कळवण.
गावातील ग्रामस्थ गोविंद बागुल यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आज.